स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. महाराष्ट्र सोडून कुठेही तुम्ही जगामध्ये फिरायला जा, आपल्याला परिपूर्ण खाद्यसंस्कृतीची आठवण आपल्या महाराष्ट्राची येतेच. आणि अशीच महाराष्ट्राची फेमस डिश झणझणीत तर्रीदार कटवडा मी इथे केलेला आहे. आणि ही डिश अगदी लहान मुले असू द्या किंवा वृद्ध माणसे, एनी टाईम आवडीने ही खाल्ली जाते. शिवाय बटाटा वडा कमी तेलकट होण्यासाठी, बटाट्याची भाजी ही मोकळी सुटसुटीत होण्यासाठी, तो अजिबात वडे करताना आपल्या हाताला ती भाजी चिटकत नाही, अशा काही ट्रिक्स आणि टिप दिलेले आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप पहा आणि व्हिडिओला लाईक आत्ताच करा. आणि हा कटवडा बनवताना अगदी घरातील बेसिक साहित्यातून हा बनवलेला आहे. कुठलेही तुम्हाला बाहेरचे मसाले विकत आणण्याची गरज नाही. आता हे बटाटे वडे आहेत ते हे अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे आणि कुकरला आता लावून घेतलेला आहे मी. आणि इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये तीळ, जिरे, मोठी विलायची, साधी विलायची, तमालपत्र आणि दालचिनी आणि लवंग आणि मिरे. आणि इथे रफली दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता यातील मिरच्या, लसूण आणि काही आलं हे मी आपल्या बटाट्याची भाजी बनवायची आहे त्या वाटणासहित इथे मी हे जिन्नस काढलेले आहेत. ही तयारी करेपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तीन शिट्ट्या झाल्या की मी गॅस बंद केलेला आहे. आणि लगेच इकडे कढई ठेवलेली आहे. थोडंसं तेल घालून आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच लगेच खोबरं, आलं आणि लसूण त्यामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हे सगळे मसाले आहेत ते आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. आता कांदा चांगला लाल झाल्यानंतर मी त्यामध्ये सर्व मसाले आपले खडे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आणि मोठी विलायची आहे, मसाला विलायची, ते फोडून आपल्याला त्याचं तोंड उघडायचं आहे आणि मग घालायचे आहे. त्याच्यामध्ये लगेच तीळ घातलेले आहेत आणि अगदी पाच ते सात मिनिटात हे आपलं व्यवस्थित भाजून होते आणि मसाले कांदा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. आणि आता लगेच रफली टोमॅटो कट केलेला आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही अगदी कच्चा वाटणामध्ये घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण थोडासा मऊ किंवा एक त्याचा कच्चा पण दूर होण्यासाठी मी इथे टोमॅटो घालून अगदी आणि मीठ घातलेलं आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला. यावरती थोडंसं मीठ घालून मी झाकण लावून मंद आचेवर दोन तीन मिनिट तो वाफवून घेतलेला आहे. आणि आता उतरून ठेवलेला आहे. आपले मसाले थंड होतात तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आपले बटाटे थंड होतात तोपर्यंत तिकडे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे, ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर सोडा आणि मीठ घातलेलं आहे. आणि हळदीचा वापर करायचा नाही कारण मग वड्यांचा कलर हा चेंज होतो. आणि एकदम पाणी न घालता असं थोडं थोडं पाणी घालत तुम्ही या पद्धतीने बॅटर तयार करायचे आहे. आणि तांदळाचं पीठ वापरल्यामुळे वडे अजिबात तेलकट होणार नाहीत आणि क्रिस्पी होतात वडे. आणि इथे बटाटे सोलून घेतलेले आहेत. आपलं वाटण थंड झालेलं आहे. आता ते एका मिक्सी जारमध्ये आपण सगळं काढू आणि भरपूर अशी कोथिंबीर त्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि लगेच आपल्याला पाण्याचा वापर न करता हे वाटण चालू बंद चालू बंद या स्थितीत केलं तर पहा मस्त फाईन अशी पेस्ट होते आणि आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि लगेच आता जास्तीच्या प्रमाणात आपण तेल घालायचं आहे. आता हे मी मोहरीचं तेल वापरत आहे आणि लगेच त्यामध्ये तयार वाटण घालून घ्यायचं आहे. तुमची मिसळ असू द्या किंवा असा कट आपण बनवतो तेव्हा जरा तेलाचे प्रमाण हे जास्तीचे ठेवायचे म्हणजे तर्री छान येते. आणि पहा या पद्धतीने सगळं वाटण आपण तेलावरती काढून आता चांगलं तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये धनेपूड, थोडासा गरम मसाला आणि हा काळा मसाला आहे घरातला ठेवणीतला आपला असतो तो, आणि लाल तिखट घातलेला आहे आणि कोथिंबीर चिरलेली घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परत ते मिक्स करायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, मोठ्या आचेवर हे करायचं नाही. आणि पहा वाटणाला छान असं तेल सुटतं. आणि पहा मी कुठलाही वेगळा असा मसाला वापरलेला नाही आणि खडे मसाले असल्यानंतर तर गरम मसाल्याचीही गरज पडत नाही. आणि तुम्ही जेव्हा हे म खडे मसाले घ्याल तेव्हा काळे मिरे आणि लवंगाचं प्रमाण हे कमी ठेवा, अगदी दोन तीनच घेतले तरी चालणार आहेत. तुमची शेवटी क्वांटिटी किती आहे त्या प्रमाणात तुम्ही मसाले घ्यायचे आहेत, कारण याचे जर प्रमाण जास्त झाले तर तुम्हाला जळजळ होते. मसाले घा घातल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटावर आपले मसाले छान परतून होतात. लगेच त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला कट करायचं आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पाण्याचा वापर करा आणि गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, मी पुन्हा सांगते, कारण यामुळे टेस्ट अतिशय भन्नाट होते. या छोट्या छोट्या ट्रिक्स असतात त्या त्यामुळे पदार्थांची लज्जत वाढत असते. आणि पहा मस्त झणझणीत आपला कट तयार झालेला आहे. पलीकडच्या गॅसवर तो ठेवलेला आहे. इकडे मी एक कढई लोखंडाची घेऊन त्यामध्ये तेल घालून जिरे, मोहरी, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. थोडासा हिंग, हळद हळद घालून मी हलकंसं परतून घेतलेलं आहे. आणि पहा मी किती कमी तेलाचा वापर केलेला आहे, जी ब वड्याची भाजी बनवायची आहे त्याच्यासाठी खूप कमी तेल वापरलेलं आहे. आणि बटाटा खूप असा बारीक स्मॅश न करता हाताने असा मोठा असा कुस करूनच आपल्याला घालायचा आहे, म्हणजे बटाट्याची भाजी ही चिकट चिवट होत नाही, मोकळी सुटसुटीत होते. ह्या ट्रिक्स टीप लक्षात असू द्या. आणि पहा आपल्याला परतताना पण अजिबात खूप असं हलवत बसायचं नाही, हलक्या हलक्या हाताने आपल्याला ती भाजी फक्त आपल्याला तिखट, मीठ, मिरची त्याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहा इकडं पाच मिनिटामध्ये मंद आचेवर आपला कट शिजलेला आहे आणि किती छान अशी त्याला तरी आलेली आहे. आणि आता मी गॅस बंद करत आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे आणि एका ताटामध्ये आपण काढून घेतलेली आहे आणि ती थंड करून घ्यायची आहे आणि तेव्हाच वडे करायला घ्यायचे आहेत. गरम भाजीचे वडे कधीच करायचे नाहीत. आणि पहा भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि तुम्हाला ज्या साईजचे हे वडे आवडतात, चपटे असू द्या, गोल असू द्या, कटवडा शक्यतो करताना गोल गरगरीत वडे करत असतात, तर मी ते काही गोल करणार आहे, काही चपटे कर, त्या दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी गोल वडे सुरुवातीला करून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या हाताला कुठेही ही भाजी चिटकत नाही आणि अगदी सहज आपले वडे हे तयार होतात. किती सुटसुटीत भाजी तयार झालेली आहे हे तुमच्या लक्षात येत असेल पहा. आणि भाजीला अजिबात तेल नसल्यामुळे आपले ही भाजी आहे ती अजिबात तेलकट नाही, त्याच्यामुळे वडाही तेलकट होणार नाही हे लक्षात घ्या. आता सगळे वडे हे तयार करून झालेले आहेत आणि अगदी ताटाला सुद्धा हे वडे आहेत ते चिटकून बसत नाहीत उचलताना किंवा पहा तुम्ही अगदी सहज आपल्याला उचलता येतो. त्यामुळे हे आधी वडे करून ठेवायचे म्हणजे पटपट आपल्याला पुढचे वडे आहेत ते तळता येतात, थांबावं लागत नाही. आणि तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि जास्त खूप असा धूर निघेपर्यंत किंवा खूप कडकडीत असं तेल आपल्याला तापून घ्यायचं नाही हे लक्षात राहू द्या. अगदी वडा आपण जेव्हा सोडतो तेव्हा तो हलकासा वरती आला पाहिजे, इतपत आपल्याला ते तेल गरम पाहिजे. आणि पहा चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने मी वडे सोडत आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप सोपी पद्धत आहे, आपलं हात घाण होत नाहीत आणि चमच्याच्या साहाय्याने इतके पटपट आपल्याला वडे पाहिजे तितक्या प्रमाणात सोडता येतात, अजिबात त्रास होत नाही, जास्त बेसन आपलं तेलामध्ये पडत नाही आणि योग्य प्रमाणात बेसन कोट होऊन वड्याला छान तळले जातात. आणि हे गोलाकार केल्यामुळे खूप तेल असलं तरी पण ते फुगून वरती येतात आणि वरचा भाग हा विदाऊट तेलाचा वाटत असेल तुम्हाला, पण ते खूप मोठे आणि गोल वडे आहेत ते, त्याच्यामुळे जास्तीचं तेल तिथं उपयोग नाही म्हणून मी प्रमाणातच ओतलेलं आहे तेल, कारण पुन्हा तळलेलं तेल आपल्याला बाकीच्या पदार्थांमध्ये वापरावं असं वाटत नाही. आणि चपटे वडे केले तर ह्यापेक्षा कमी तेल तुम्हाला लागणार आहे. आणि चपटा वडा पहा या पद्धतीने थोडासा दाबून घ्यायचा आहे आणि सेम प्रोसेस करायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला तो पण तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आपण सगळे वडे आहेत ते तळून घेऊ आणि मस्त सोनेरी कलरवरती आपल्याला हे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता तुम्ही किती फटाफट आपले वडे हे सोडायला येतात चमच्याच्या साहाय्याने, आपले हात घाण होत नाहीत आणि कसलाच राडा होत नाही.
सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला वडे हे तळायचे आहेत आणि या पद्धतीने मी सर्व वडे हे करून घेतलेले आहेत. आणि पहा किती फटाफट आपले वडे हे करून झालेले आहेत. आणि थोडंसं पीठ उरलं होतं, म्हटलं चला एक पॅटीसही बनवू. आणि हे पॅटीस करा, वडा करा, वडापाव खा, कटवडा खा, असं गरमागरम पॅटीस खा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही खा. आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी SHIGHRATA'S KITCHENला फॉलो करा. आणि परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.